सूरजने केला बिग बॉसच्या घरात धिंगाणा. अख्ख्या महाराष्ट्राचं मन जिंकलंय सूरजने. काय कमाल खेळला काल सूरज. त्याने इतका छान प्रयत्न केला ते फ्राईज त्यांच्याकडनं उघडून घेण्याचा आणि त्यांना हेही लक्षात घेतलं की आपला धक्का एखाद्या मुलीला लागू नये म्हणून. आणि निकीनं आणि जान्हवीनं हे कार्ड खेळलं की गर्ल्स कार्ड खेळलं की आम्हाला हात नाही लावायचा, आम्हाला धक्का नाही लावायचा वगैरे. आणि सूरजनं ते खूप छान पद्धतीनं गेम खेळला आणि सूरजनं त्यांना धक्का नाही लावला, हात नाही लावला. पण अरबाजनं जे सूरज सोबत केलं ते मला बिलकुल नाही आवडलं. चक्क त्यानं सूरजला उचलून फेकलंय, लाथाने मारतोय तो सूरजला. हे कितपत योग्य आहे? मला खूप राग आला अरबाजचा. त्याच्यापेक्षा जास्त राग आला अभिजितचा. त्याच्या हातात होतं की त्याने डिसिजन घ्यावा की अरबाजनं फिजिकल झालाय, अरबाज नीट खेळला नाही, अरबाजला या गोष्टीपासून बाहेर काढायचं. तर काय यार, ह्या अरबाजला निकीला घाबरतात बी टीम वाले. ह्यांच्या अगेन्स्ट काहीच बोलायचं नाही. यांचा आवाज, यांचे शब्द, यांचे खूप घाणेरडे शब्द असतात म्हणून हे बी टीम वाले ए टीमला घाबरतात. हे खरं आज कन्फर्म झाले. आणि इतकं सगळं डोळ्यांसमोर चालत असताना सुद्धा त्याने सूरजला नॉमिनेट केलं आणि अरबाजला गेम मध्ये ठेवलं. हे मला बिलकुल नाही आवडलं. तुम्ही महाराष्ट्राचे लोक, आपण सगळे मिळून सूरजला सपोर्ट करूयात. प्लीज मलाही सपोर्ट करा, माझ्याही चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. आणि मला वैभवच्या वागण्याचा खूप राग आलाय, कारण तो खेळत होता बी टीम मधून, मग त्याने बी टीमला गोष्टी कलेक्ट करून द्यायला हव्या होता. ठीक आहे, तुला बी टीम आवडत नाही, तू स्वतःसाठी खेळ ना. ते दिलंय सोडून आणि हा ए टीम मधले बॉल्स कलेक्ट करतोय, तिकडे बॉल्स देऊन लपून देतोय की ती टीम जिंकावी म्हणून. अरे हे काय म्हणताय? यावर बिग बॉसने बोललं पाहिजे विकेंडच्या वारमध्ये असं मला वाटतं, कारण हे फेअर गेम नाहीये ना. आणि लास्टला निक्कीनं आणि जान्हवीनं केलं काय, लास्ट राऊंड मध्ये त्यांनी हसत हसत पळत पळत गेले. मला त्या हसण्याचा आवाज इतका इरिटेट होत होता यार, आणि हसत हसत त्याला कॅप्टन पद देऊन टाकलं. ठीक आहे, इतकंच नाही तर मला कॅप्टन त्याला पद त्याला देऊन टाकायचं, त्याला ट्रॉफी पण देऊन टाका. यावर तुम्हाला काय वाटतं प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. मला निक्कीचा जान्हवीचा प्रचंड राग आलेला आहे. मला असं वाटायचं की निक्की स्वतःसाठी खेळते, निक्कीला गेम माहितीये, पण निक्की आजकाल बदललीये. निक्कीला फक्त अरबाज हवाय, निक्कीला फक्त अरबाज हवाय, निक्कीला फक्त अरबाज हवाय, दुसरं तिला काहीही नकोय. हे कितपत योग्य आहे? हे आपली कॅप्टन्सी दुसऱ्यांना देऊन टाकताय. आणि निक्कीने इतक्या दिवस अंकिता जेव्हा कॅप्टन होती तेव्हा घरातलं एकही काम केलं नाही, आणि आता अरबाज कॅप्टन झाला की ही लगेच कामं करायला सुरू झाली. तिने इतके दिवस तिच्या बास्केट हॉल मधल्या उचललं नाही आणि आता लगेच हा माझा मित्र कॅप्टन झालाय ना, आता मी कोऑर्डिनेट करेल कामासाठी, तिनं बास्केट उचलून मध्ये ठेवल्या. ही काय पद्धत आहे? आणि तिला सांगायला पाहिजे रितेश भाऊंनी की भाई कॅप्टन अरबाज झालाय, कॅप्टन निकी झालेली नाहीये. तरी पण निकी अरबाजला काम सांगतीये, तू हे काम याला दे, ते काम त्याला दे. अरबाजने करायचं काय? आणि अरबाज पण तिचं ऐकतोय.
अरे चाललंय काय? तिला निकीला सांगा कोणीतरी जाऊन की भाई तू कॅप्टन नाहीयेस. आणि जान्हवी मध्येच काय बोलली की लोक हसतील तुमच्या या डिसिजनवर अभिजितला. अरे हिला सांगा कोणीतरी मध्ये जाऊन की लोक तुमच्यावर हसताय, लोक तुमच्यावर चिडताय, अख्खा महाराष्ट्र जान्हवीवर, निकीवर, अरबाजवर चिडतोय. म्हणजे चाललंय काय? विकेंडच्या वारमध्ये रितेश भाऊ निकीला ओरडले, सेकंड मध्ये जान्हवीला ओरडले, आणि तरीही यांना कॉन्फिडन्स आहे की महाराष्ट्र यांच्या साईडने यांच्यावर हसतील. अरे बी टीम वर सगळे खुश आहेत, ए टीम वर सगळे चिडतायत, पण हे चाललंय काय? हे डायरेक्ट बोलतीये त्याला की तुझ्यावर लोक हसतील, तू हा जर फेअर डिसिजन घेतला ना तर लोक तुझ्यावर हसतील म्हणून. अरे चाललंय काय या ठिकाणी, मला हेच कळत नाहीये. मला इतका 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 राग आला होता ना अरबाजचा ज्यावेळेस त्यानं सूरजला लाथ मारली. अरे तुम्ही तो वीक आहे म्हणून तुम्ही तसं असं नाही करू शकत ना, तो स्ट्रॉंगली खेळण्याचा प्रयत्न करतो, तिकडून वैभव त्याला चिडवतोय की त्याचे कपडे ओढ, त्याचे हे ते ते. आणि ह्यांनी निकीनं आणि जान्हवीनं मस्त गर्ल्स कार्ड खेळला, त्याला त्याला हात नाही लावू दिला, त्याला प्राईज नाही उडू दिले. हे मला बिलकुल नाही आवडलं. मला इतका प्रचंड राग आला होता ना. आणि लास्ट सीन ठेवला त्यांनी तो इमोशनल फोन कॉलचा. मला असं वाटतं तो फोन कॉलचा सीन फक्त याच्यासाठी होता कारण आपण ऑडियन्स म्हणून जितके चिडलो होतो ना यांच्यावर की भाई हे उचलून फेकताय, ते सूरजला काय केलं वगैरे वगैरे, या गोष्टी इतकं चिडलो होतो आणि तो राग शांत करण्यासाठी यांनी इमोशनल सीन ठेवलेला आहे, बाकी दुसरं काहीही नाही असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you guys.